वाघाची दहशत जैसे थे चौथ्या दिवशी हल्ला नाही पण अस्तित्व कायम गेल्या आठ दिवसांपासून बार्शीमहोर तालुक्याच्या सीमेवर थैमान घालणाऱ्या वाघाने वैराग भागात सलग तीन दिवस पाळीव जनावरांवर हल्ले करून ग्रामस्थांमध्ये भीतीचे चावट निर्माण झाले आहे चौथ्या दिवशी वैराग भागात कुठेही हल्ला झाल्याचे समोर आले नसले तरी तालुक्याच्या सीमेवरती असलेल्या घाटंगरी येथील एका शेतकऱ्याने वाघाला पाहिल्याचे समोर आले त्यामुळे वाघ एडशे अभयारण्याकडे परत फिरला असण्याची शक्यता आहे दरम्यान दररोज शंभर ते दीडशे किलोमीटर अंतरामध्ये वाघ अतिक्रमण करत असल्यामुळे तो नक्की कोठे आहे हे, हे सांगणे वनविभागाला देखील कठीण जात आहे गेल्या चार दिवसांपूर्वी वाघाने वैराग भागातील ढोराळे पिंपरी आणि उपळे येथे पाळीव जनावरांवर हल्ला करून धुमाकूळ घातला वनविभागाने पंचनामा केला असला तरी वाघ नेमका कुठे गेला याबाबत अजूनही खात्रीशीर माहिती त्यांना मिळालेली नाही यापूर्वी वैराग भागात वाघ आल्यानंतर तो जामगाव मार्गे परत येडशी अभयारण्याकडे गेला होता मात्र यावेळेस तो या भागातून गेल्याचं अद्याप स्पष्ट झालेले नाही त्याच्या येडशी अभयारण्यात जाणाऱ्या मार्गावर कोणतेही ठसे न आढळल्याने वाघाने परतीचा प्रवास सुरू केलेला नाही हे स्पष्ट होत असतानाच धाराशिव जिल्ह्यातील घाटंगरी गावातील एका शेतकऱ्याने वाघाला रस्ता पार करताना पाहिल्याचे वनविभागाला सांगितले आहे त्यामुळे वाघ हेडशी अभयारण्याजवळ पोहोचला असावा असा अंदाज व्यक्त केला जातोय वनविभागाच्या कर्मचाऱ्यांकडून वाघाचे लोकेशन ट्रेस करण्याचे प्रयत्न सुरू आहेत पण एका शेतकऱ्याच्या फोन कॉल शिवाय वनविभागाला काहीही मिळालेलं नाहीये यापूर्वी वैराग भागात झालेल्या प्रत्येक हल्ल्याची माहिती वरिष्ठांना पोहोचवण्यात आली असून अद्याप वरिष्ठांकडून पकड मोहिमेसाठी आदेश मिळालेले नाहीत यामुळे शेतकऱ्यांची चिंता अधिक वाढली आहे गावकऱ्यांच्या जीवितासह पाळीव प्राण्यांचे रक्षण करण्याची जबाबदारी कोण घेणार असा प्रश्न त्यांच्याकडून विचारला जात आहे मागील वेळेस वाघाने वैराग भागात आपला इलाका कायम करताना तीन दिवस मुक्काम केला होता तेव्हाही पाळीव जनावरांवर हल्ले करून मोठे नुकसान केले होते यावेळीही तो आपला इलाका मजबूत करीत असल्याने त्याने पोटभर अन्न मिळत नसल्याने वारंवार हल्ले करीत असल्याचे समोर आले आहे दरम्यान वनविभागाने वाघाची फिरण्याची क्षमता पाहता वैराग परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे मात्र सलग हल्ल्यानंतरही ठोस कारवाईचा अभाव लोकांच्या मनातील भीती अधिकच वाढवत आहे